तुम्ही आता बघू शकता, आपल्याला टायटलमध्ये बघायलाच मिळेल आपण कुठे आलोय ते. समोर दिसतोय तो आहे Kalavantin durg. तर आज आपण तिथे जाणार आहे, बघूया आता कसा होतो एक्सपिरियन्स. आपल्याला तिथे ऑटोवाले काकांनी सोडलं नाही खाली, तिथून आपण थोडं वर आल्यानंतर हा स्पॉट लागतो. युट्यूबरसाठी आपल्याला एका ॲडमिशन झाली आहे आपल्या इथे एक. <laughs> आपण त्याला ट्रेनिंग देत आहोत कसे व्हिडिओ बनवायचे, काय करायचं.
व्हिडिओ बनवली.
तर तुम्ही त्याचा चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा चॅनल तुम्ही त्याचा. काय रे चॅनलचं नाव तुझ्या? रवी लोहार व्लॉग्स. तर याचं चॅनलचं नाव आहे रवी लोहार व्लॉग्स. एवढं का मोबाईल आला? तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, जबरदस्त असा व्ह्यू झालेला आहे. छोटे छोटे धबधबे आपल्याला इथे बघायला मिळतील. पाऊस तर आता नाहीये, वरती असलं तर काही आपल्याला अंदाज नाही अजून पाऊस वर आहे का, पण आपली ट्रिप अशी ॲडव्हेंचरस होणार आहे मित्रांनो. एवढंसं चाललंय पण पूर्ण घाम आलेला आहे, एवढा थकवा आला ना. आणि आपलं पाणी घेतलं आपण इथे जरा मस्तपैकी पिऊन घेऊया. एकदम थंड पाणी मित्रांनो. जाता जाता आम्हाला एक नॅचरल झुला दिसलेला आहे मित्रांनो, आपण त्याचा आनंद घेऊया जरा. झुल्यावर झुलायचा आपण आनंद घेऊया. आधी बघूया ह्या तुटणार तर नाहीये ना
पाणी पड.
मित्रांनो. हा खूपच खाली जमीन लेवल आलेला आहे. <laughs> मजा येत आहे मित्रांनो. एक मोठा झोका घेऊ आपण.
पूर्ण झाड हालत आहे मित्रांनो.
इकडे थोडा पाऊस चालू आहे आणि तुम्ही बघू शकता आमचे दोन युट्यूबर झोपले आहे इकडे. अमर कदम झोपले आहे. कसं वाटतं इथपर्यंत?
मित्रांनो एवढंच चढलोय, ट्रेक केलाय, पण खूप दम लागलाय. पाय दुखू लागलेत मित्रांनो. पावसात पण मित्रांनो एवढा घाम आलाय मला. हे पावसानं भिजले तोंड की घामाने भिजले हेच समजत नाहीये. पाऊस तर आता थांबलेला आहे मित्रांनो. आता आपण निघा पुढच्या प्रवासाला. सोबत आहे आपल्या छत्री. पाऊस आलाच तर ही छत्री सांभाळून घेईल आपल्याला. सुंदर असा नजारा बघू शकता मित्रांनो. इथूनच थोडं वर आल्यावर आपल्याला इथे गणेशजी आणि मारुतीरायाचं मंदिर दिसते. चला आता आपण इथं दर्शन घेऊया आणि पुढच्या प्रवासाला निघूया. मित्रांनो समोर सुंदर असं दृश्य आपल्याला दिसतंय. पुढे आहे तो Kalavantin durg आपल्याला दिसायला मिळतो इथं. आणि या साईडला आहे तो प्रबळगड. ह्या साईडला प्रबळगड आहे आणि या साईडला हा सुळका दिसतोय, हा कलावंतींचा सुळका आहे. आणि तुम्ही नजारा बघू शकता मित्रांनो. इथे छोटे छोटेसे धबधबे आपल्याला बघायला मिळतील. हा आतापर्यंत आपण निम्मा रस्ता तरी पार केलेला आहे. अजून आपल्याला इथे येण्यापर्यंत एक तास लागला आहे मित्रांनो. अजून तरी कमीत कमी आपला एक दीड तास आरामात लागेल. आपल्याला हा Kalavantin durg दिसतोय झेंडा व्हिडिओ दिसतो का नाही माहित नाही, पण आता आपल्याला तिथपर्यंत जायचंय. हा समोर दिसतो तो प्रबळगड आहे. आपण तिकडे आज जात नाही, आपल्याकडे टाइम कमी असल्यामुळे आपण तो स्किप करत आहोत. आज आपण फक्त Kalavantin durg करत आहोत. चला खाली बेस विलेजला आपण पोहोचलो आहोत. तर इथून दोन रस्ते जातात. एक जातो तो प्रबळगडला आणि एक जातो तो कलावंतीनला. हा गावातून रोड जातो. तर तुम्ही कधी याल तेव्हा कलावंतीनला जाण्यासाठी हा मार्ग तुम्ही निवडू शकता. तरी पण इथं गाव असल्यामुळे इथले लोक तुम्हाला मदत करतीलच.
मित्रांनो, इथं लोक एवढ्या वर कसे राहत असतील?
अ, इथं वाटा फुटतात ते आम्हाला इथं व्हिडिओ बनव राम बघा.
तर मित्रांनो, इथं गावात आल्यावरती दोन वाटा फुटतात. एक जातो प्रबळगडला, एक जातो कलावंतीण दुर्गला. इथे बघू शकता तुम्ही, आल्यावर तुम्हाला इथून पाटी लावली आहे. एक प्रबळगडला जातो आणि हा एक जातो कलावंतीणला. आपण आता या वाटेने जाऊया.
अरे एवढंच मला दगड दिसायला लागले.
अरे मित्रांनो, आपल्याला इथे एक खेकडा मिळालेला आहे. बघू शकता, तो बोलतोय मलाही सेल्फी काढायची. आपण त्याला पकडलेला आहे. हा बोलतोय मलाही सेल्फी काढायची आहे मित्रांनो. पण आता ह्याची सेल्फी काढून करायचं काय? आपण तुझी परत सेल्फी काढूया. आता तुला आपण निसर्गात सोडूयात. तर मित्रांनो, आपण याला
इकडे खाली, इकडे सोड, इकडे पाणी सोड.
त्याचा
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हम्म, जाऊ दे.
हे दगड खूपच स्लिपरी आहेत. इथून येताना तुम्ही नीट या मित्रांनो. तर दगडावर शेवाळ जमा झाला आहे. तुझे चांगले ग्रिपचे शूज असतील, चांगल्या ग्रिपच्या शूजचाच यूज करा तुम्ही. असा आधार घेत घेत तुम्ही वरती येऊ शकता. अमित भाऊ इथे झोका घेण्याचा आनंद घेतायत. हाडाचे ट्रेकर असल्यामुळे यांना अजिबात दम लागत नाहीये.
घ्या घ्या आता बाबा.
आणि इथं आपला एक छोटा मित्र बसला आहे.
आता इथनं तरी सुरू होत आहे आम्हाला. इकडे दुसरी गेली काय ती गँग.
विकेंडला ह्या झोक्यावर बसायला पैसे घेतात, पण वीकडे दिवशी आपण याच्यावर फ्री बसू शकतो फ्रीमध्ये. आता एवढंच वाटतंय की हा तुटू नाही आपल्यावर.
पाठून हात पाठून हात
मित्रांनो, भीती तर खूप वाटते, पण आनंद पण तेवढाच होतोय.
भारी झालं.
मस्त रे, खूप मजा येते. चल टक्कर.
ओ तिरका गेला माझा. इथे आल्यानंतर दोन रस्ते बघायला मिळतात मित्रांनो, ह्या बाजूला एक आणि ह्या बाजूला एक. पण इथे नागरिकांनी इथे जाण्यासाठी जागोजागी निशाण करून ठेवले, त्यामुळे आपल्याला सहज रस्ता कळून येतो की जायचं आहे कुठून. तर चला बघूयात पुढे पुढचा प्रवास आपला कसा राहील. जाताना आपल्याला इथे गुहा लागते, पण आधी आपण यात बघूया एखादा जंगली प्राणी वगैरे आहे का. अशा वेळेस काय करायचं, एक दगड घ्यायचा आणि आतमध्ये टाकायचा. चला आत तर सेफ दिसते, आपण आतमध्ये जाऊन बघूयात. संपूर्ण गुहा आतमध्ये पूर्ण चौकोन कातरात खोदलेली आहे ना
परत कर की एडिट.
मित्रांनो. आपण तर आतमध्ये जाऊन बघूया.
दुसरा कॅमेरा घे आम्हाला, तुमच्या हातात पण तोच कॅमेरा घे.
इथून लेफ्ट आहे मित्रांनो आतमध्ये जायला. आतमध्ये जाऊन परत राईट आहे. बघा मित्रांनो, इथून आतमध्ये गेलो परत एक राईट आहे, राईट घ्यायची आपल्याला.
ये पाहिजे.
थांब जरा बघू दे आता अजून परत तर. चल.
आत गेल्यानंतर एक खोली बघायला मिळते मित्रांनो आपल्याला. आत गेल्यानंतर एक मोठीशी खोली बघायला मिळते
अरे दिसेना ह्यात कॅमेऱ्यात काही लाईट.
मित्रांनो. आतमध्ये गेल्यावर संपूर्ण अशी एक मोठी खोली बघायला मिळते.
उजव्या साईडला बघ.
इथे ऑक्सिजन लेवल खूप कमी आहे. आपण आता पुढचा प्रवास चालू करूयात. चला. तर पुढे आल्यानंतर फक्त हा पॅच जरा उघड आहे, त्याच्यानंतर आपल्याला पायऱ्या बघायला मिळतील. तर तुम्ही इथून असं धरत धरत येऊ शकता वरती. आणि पाय तिकडे ठेवा. आहे. फक्त येताना तुम्ही धरून धरून येऊ शकता.
मित्रांनो, व्ह्यू बघू शकता, संपूर्ण धुके. इथला पॅच एवढा अवघड आहे, डायरेक्ट नव्वद डिग्रीमध्ये स्टेअर्स आहेत आणि इथून खाली गेलं तर पूर्ण दरी आहे. ते येताना फक्त या या या.
अरे जा रे जा.
चल आता.
ठेवून दे अमर, अमर ठेवून दे.
हा, इथं आल्यावर बघू शकता मित्रांनो, पूर्ण नाईन्टी डिग्रीमध्ये पायऱ्या आहेत. आता इथून
हाथ दर्द कर रहा है मेरा.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत इथं वरती कलावंतीण दुर्गला वरती पोचलो आहेत आणि वातावरण बघा किती सुंदर झालं आहे. पाठीमागे बघू शकता तुम्ही, संपूर्ण एक साईडला धुके थटलेले आहे. समोर दिसतोय तो प्रबळगड आणि हा येतो Kalavantin durg. नेक्स्ट टाइम आपण प्रबळगडवर असू आणि तिथून Kalavantin durg आपण दाखवू. प्रबळगडच्या वाचेवर चला आपण आता महाराजांचं दर्शन घेऊया. इथं लहान मुले पेरू विकायला बसलेत, लहान लहान. किती रुपयाला दिला रे बाळांनो?
दहा रुपये.
हा छोटावाला पण,
नाही मोठा, दादाला मोठा.
छोटावाला पण दहा रुपयाला.
तर रे तिला कशाला कन्फ्युज नाही. तिघांना घे, तिघांना घे.
कपडे कुठे आहेत तुझे?
शाळेला जाते का?
शाळेत जाता तुम्ही?
हा.
कितीला आहे?
कितवीला आहे?
पाचवी.
पाचवीला. गप्प बस, खोटं बोलतोय ना, पाचवीला नाहीस तू. आहे का रे कॅश?
दिले ना.
दिली ना?
पैसे दिले ना?
पैसे दिले.
पेरू घेतला का?
मी एक घेतला, दोन घ्या की तुम्ही.
झाड आहे तुमचं? कुठून आणता तुम्ही? होय, चालतंय. बघा मित्रांनो, मला एक खेकडा सापडलेला आहे.
बाहेरच काय? हा, खेळायला नेतात ती लोक.
काय करता रे तुम्ही खेकडा पकडून?
खेळाया.
खेळायला.
खेळता तुम्ही त्याच्यासोबत?
हा.
मग चावत नाही का तुम्हाला?
नाही. मग.
मासा चावतो?
नाही, मोठाले चावते खेकडे.
मोठा खेकडा चावतो काय? छान. चला मग आम्ही निघतो मग. Bye bye.
Bye bye.
तर मित्रांनो, आताच आपण आपला ट्रेक समाप्त करून खाली आलेलो आहे आणि आज बघू शकता तुम्ही पाऊस पण नाही आहे, पण पावसाळ्यात तुम्ही हा ट्रेक करणे शक्यतो टाळाच, कारण इथे प्रत्येक दगडावर शेवाळ साठलं आहे आणि पाय घसरत आहेत. जर तुमच्याकडे प्रॉपर शूज असतील तरच तुम्ही या गडावर येऊ शकता. बाकी ट्रेकचा व्हिडिओ जर आपण तुम्ही बघालच आणि असेच नवीन नवीन आपले व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.